आपण पाहत आहात Action Maharashtra News.
महागडे लॅपटॉप व मोबाईल चोरणारे परराज्यातील दोघांना अटक. विश्रांतवाडी पोलीस स्टेशनची कामगिरी. महागडे लॅपटॉप चोरणारे व मोबाईल चोरणारे दोघांना विश्रांतवाडी पोलीस स्टेशनच्या गुन्हे पथकाने सापळा रचून अटक केली. त्यांच्याकडून 4 लॅपटॉप व 7 महागडे मोबाईल असा ऐवज जप्त करण्यात आला. विश्रांतवाडी गुन्हे प्रतिबंधक पथकातील संजय बादरे, अक्षय चपटे, किशोर भुसारे हे आपल्या हद्दीत पेट्रोलिंग करत असताना त्यांच्या खबऱ्याकडून बातमी मिळाली असता धानोरी दगडखान येथे दोघे संशयितरित्या वावरत होते. त्यांना हटकले असता त्यांच्याकडून सदर ऐवज जप्त करण्यात आला. याबाबत विश्रांतवाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून लोणी काळभोर येथे राहणारे मूळ राज्य आंध्र प्रदेश येथील बाबू राममूर्ती बोयर व सुरेश राममूर्ती बोयर या दोघा भावांना अटक करण्यात आली आहे. आरोपी राहत असलेले लोणी काळभोर येथील त्यांच्या घरातून 19 वेगवेगळ्या कंपनीचे महागडे लॅपटॉप, 63 मोबाईल फोन, 5 डिजिटल महागडी घड्याळे असा 31,39,000चा ऐवज जप्त करण्यात आला. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता विविध पोलीस स्टेशनच्या हद्दीत त्यांच्याकडील 9 गुन्हे पोलिसांनी उघडकीस आणले आहेत. सदर कामगिरी पूर्व प्रादेशिक विभागाचे अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, परिमंडळ 4चे पोलीस उपायुक्त विजयकुमार मगर, खडकी विभागाच्या सहाय्यक पोलीस आयुक्त श्रीमती आरती बनसोडे, विश्रांतवाडी पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती कांचन जाधव, विश्रांतवाडी पोलीस स्टेशनचे गुन्हे विभागाचे पोलीस निरीक्षक शंकर साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकातील अधिकारी पोलीस उपनिरीक्षक नितीन राठोड, पोलीस अंमलदार बबन वनवे, दीपक चव्हाण, यशवंत किरवे, वामन सावंत, संजय बादरे, संपत भोसले, संदीप देवकाते, शेखर खराडे, अक्षय चपटे, किशोर भुसारे यांच्या पथकाने सदर कामगिरी केली.
आज जी कारवाई झालेली आहे, काय सांगणार आहात?
विश्रांतवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत दिनांक 5/6/24 तसेच 9/6/24 रोजी जे मुलं पेईंग गेस्ट म्हणून राहतात त्यांच्या घरातून मोबाईल फोन आणि लॅपटॉप चोरी गेले होते. त्याबाबत आम्हाला खात्रीलायक बातमी मिळाली की बाबू भोयर आणि सुरेश भोयर हे या प्रकारचं जिथं PG मुलं राहतात तिथून मोबाईल फोन आणि लॅपटॉप चोरतात. त्यावरून आम्ही 2 इसमांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडून 19 लॅपटॉप, 63 मोबाईल आणि 5 वॉच ताब्यात घेतलेले आहेत. त्यांची मोडसच अशी आहे की जिथे PG मुलं राहतात तिथला दरवाजा मुलं सहसा लॉक करत नाहीत, त्यामुळे जिथं लॉक केलेलं नसेल रूम तिथून ते लॅपटॉप आणि मोबाईल फोन चोरतात. आणि ते हे सर्व मुद्देमाल त्यांनी वाघवस्ती हडपसर येथे ठेवलेला होता. त्यावरून आम्ही त्यांना ताब्यात घेतलेला आहे. आमचे 2 गुन्हे तसेच लोणीकंद पोलीस स्टेशनचे एक गुन्हा, दिघी एक पोलीस स्टेशनचा एक गुन्हा, भोसरी पोलीस स्टेशनचा एक गुन्हा, विमानतळ पोलीस स्टेशनचे दोन गुन्हे उघडकीस आलेले आहेत. जो काही मुद्देमाल अजून आम्हाला त्यांच्याबाबत ट्रेस लागलेला नाही, त्याचा शोध घेण्याचं काम चालू आहे.
अजून पुढे कुठले गुन्हे दाखल होते का त्यांच्यावर?
यापूर्वी का?
हो.
यापूर्वी गुन्हे दाखल आहेत असं काही रेकॉर्ड नाही आहे त्यांचं.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.